नमस्कार मंडळी, आज आमच्या घरामध्ये गोठ्यात पाडी व्यायलेली आहे. तर सासरे आमचे तिचे नख्या काढत आहे. कोणी याला नख्याही म्हणतं, कोणी याला खुरही म्हणतं. हे काढला ना की पाडी आता कशी टनाटन नाचेल पहा. क्यूटचं बाळ आहे, किती छान आहे, पाडी झालेली आहे. देवासारखी शांत बसलेली आहे पहा. लगेच उभं राहण्याचा कसा प्रयत्न करते पहा. खूर काढल्यावरती कशी उभी राहिली बघा, लगेच बसली.